आम्ही बजरंग दलाचे कार्यकर्ते, सोबत पोलीस आहे सांगत थेट शेतकऱ्याच्या गोठ्यातून नेल्या गाया, तर गौशाळेत गाया नेल्या 11, शिल्लक राहिल्या तीन चारच. कारवाई मात्र कुठेच नाही. शेतकऱ्याची तक्रार पोलीस घेत नाही. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती पुणे जिल्ह्यातली आणि बातमी आहे ती आळेफाटा शिवारातली. प्रेक्षकांनो, तक्रारदार गणेश रवजी पाडेकर, राहणार संतवाडी, पोस्ट आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या मालकीच्या गट नंबर 2168मध्ये असलेल्या गोठ्यामध्ये बेकायदेशीरपणे फौजदारी गृह अतिक्रमण करून त्यांच्याकडे खंडणी मागितली गेली व सदर खंडणी न दिल्यामुळे त्यांच्याकडे असलेली 11 पाळीव जनावरे बेकायदेशीरपणे फौजदारी गृह अतिक्रमण करून अंदाजे 3.5 लाख रुपये किमतीचे जनावरे तक्रारदार गणेश पाडेकर यांना धक्काबुक्की करून व पोलीस प्रशासनाचा दुरुपयोग करून सदर जनावरे ही कटिंगची जनावरे आहे असे भासवून पाळीव दुधावरील जनावरे जबरदस्तीने घेऊन गेलेबाबत तक्रार अर्ज आळेफाटा पोलीस निरीक्षक यांना देत प्रत माहितीसाठी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पाषाण तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर यांना देखील देण्यात आली आहे. याबाबत सदर प्रकरणाची सविस्तर माहिती स्वतः फिर्यादी आणि त्यांचे शेजारी यांनी NEWS NMPला दिली आहे. काय सविस्तर माहिती बघा NEWS NMPच्या माध्यमातून.
काय नाव होतं आपलं?
माझं नाव गणेश रवजी पाडेकर, राहणार संतवाडी, आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
काय तुमच्या बरोबर नेमकी घटना घडली? मार्च 2022 रोजी काय घटना घडलेली होती, नेमकं काय सांगणार तुम्ही?
मार्च 2022 रोजी पहाटे 4:45च्या सुमारास एक 10-12 पोरं आली सुरुवातीला प्रशासनासोबत. ते बोलली की हा खाटकांचा माल आहे, कटिंगचा माल आहे, म्हणजे ते पांजरपोळला नेणार आहे आम्ही.
म्हणजे अचानक येऊन तुम्हाला सांगितलं, तुमच्यावरती काही गुन्हा दाखल केला किंवा काही पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं, काही असं?
नाही, आमच्यावरती काही गुन्हा दाखल वगैरे नाही केला. मी विचारलं पोलीस स्टेशनला वगैरे हे केलं तर ते आमच्यावरती गुन्हा दाखल वगैरे काही केलेलं नाही त्यांनी. त्यांनी अचानक येऊन गाया नेल्या आमच्या.
ते अचानक डायरेक्ट आले, डायरेक्ट गाया घेऊन?
हो हो.
तुम्हाला काही माहिती तर दिली असेल त्यांनी काही?
नाही, माहिती नाही दिली. ते आदल्या दिवशी आले 21 तारखेला. दुपारच्या वेळेस मला भेटले, ते मला बोलले 30,000 रुपये द्या तुम्ही. म्हणलं काय संबंध देण्याचा भाऊ, म्हणलं पैसे नाहीत आमच्याकडे, काही संबंध. ते बोलले नाही तर तुमच्या अख्ख्या गाया घेऊन जाऊ आम्ही पांजरपोळला, कटिंगचा माल आहे या हिशोबाने. आणि माझ्यावरती तर काही कोणता गुन्हा दाखल वगैरे नाही बा खाटकांच्या संदर्भात वगैरे कोणत्याही संदर्भात.
तुमचा मूळ व्यवसाय काय?
आमचा मूळ व्यवसाय दुग्ध व्यवसाय.
कधी, किती वर्षापासून?
मी माझ्या वयाच्या 15 वर्षापासून करतो. माझं वय वर्ष आता 31 रनिंग चालू आहे.
याच्या अगोदर?
याच्या अगोदर वडील करायचे.
म्हणजे थोडक्यात
हा वडिलोपार्जित व्यवसाय आहे आमचा.
वडिलोपार्जित व्यवसाय.
हो.
किती गायांचा गोठा आहे आपला?
आमचा पहिला 14 गायांचा गोठा आहे. आता आम्ही परत एक 10 गायांचा शेड वाढवले आणि वासरांसाठी 10 गायांचं शेड वाढवलेले.
शेती स्वतःची?
हो, शेती स्वतःची आहे आमची.
किती शेती?
आम्हाला 3.75 एकर शेती.
म्हणजे चाऱ्याचा शॉर्ट नाही.
हो, शेतीत चारा असतो सर्व आमचा.
चारा स्वतःचा म्हणून
हा, स्वतःचा चारा आहे म्हणून आम्ही चित्राबा पाळतो.
जोडधंदा याला काही?
नाही, जोडधंदा नाही, आम्ही आज व्यवसाय करतो शेतीसोबत.
शेती आणि दूध व्यवसाय हा जोडधंदा.
हा, दूध हा.
तुमच्या डेअरीमध्ये कुठं काही रेकॉर्ड नाव काही?
आमचं शेजारी डेअरी आहे आमच्या ज्ञानेश्वर माऊली दूध उत्पादन संस्था संतवाडी. तिथे गेले वडिलांच्या काळापासून दूध चालू आहे, आजपर्यंत एकही दिवसाचा काढा न होता.
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी काय नेमकं त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय होता आणि काय म्हणून तुमचे जनावर घेऊन गेले?
हो. प्रशासनाला मी बोललो, प्रशासन मला बोललो, हे बोलतात हा खाटकांचा माल आहे, म्हणजे कटिंगचा माल आहे, हा उद्देश हे करून त्यांनी नेली ही जनावरे.
खाटकाचा माल आहे, कटिंगचा माल आहे, तुम्ही खाटीक व्यवसाय करता याचा काही रेकॉर्ड आहे का?
नाही नाही, अजिबात कुठेच नाही.
तुमच्यावरती याच्या अगोदर काही गोवंश हत्याचा किंवा गोवंश जनावरांविरोधात काही असा काही गुन्हा दाखल आहे?
नाही नाही, कुठेच नाही.
काहीच नाही.
नाही नाही.
हे जे जनावर गेले, एकूण किती जनावर होते?
ही 11 जनावर होती सर.
11 जनावरांमध्ये दूध देणारे जनावर किती होते, काही असं काही माहिती?
एक गाभण गाय होती 3 महिन्याची, 4 कालवडी होत्या, 2 लावलेले होते, 2 लावायला होत्या आणि बाकीच्या पाराट्या गाया होत्या.
जे लगभग याच्यामध्ये तुमच्या माहितीनुसार, तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला माहिती देतात त्या माहितीनुसार याच्यामध्ये खाटीकाला देण्यासारखं कुठलंही जनावर नव्हतं.
हो. नव्हतं नव्हतं. मी त्यांना मागणी केली बुवा, डॉक्टरनी जे मेडिकल केलं तर मी मागणी केली मला मेडिकल द्या कॉपी एक, तर त्यांनी दिली नाही मला. त्यांनी मला ID proof सुद्धा नाही दाखवला बजरंग दलाचे असल्याचा. या काही मुलं नाही ओळख, पण इकडनं तिकडनं चौकशी केली, ते आमच्या शेजारच्याच बेल्ला या गावचे.
त्यांना ओळखता का तुम्ही? बेल्ला गावातले.
हो.
मग त्यांची नावं मिळाली तुम्हाला?
हो, मित्रांकडनं मिळाली त्यांची नावे मला.
अच्छा. काय ज्या दिवशी घटना घडली पोलीस स्वतः त्यांच्या बरोबर होते?
हा, प्रशासन होतं त्यांच्यासोबत.
किती लोक होते?
2-3 लोक होते.
पोलीस प्रशासन.
हो हो.
मग ही सगळी घटना घडल्यानंतर तुम्ही पोलीस प्रशासनाला याची माहिती काय विचारली का?
पोलीस प्रशासन बोलले आता यांचं असं म्हणणे कटिंगचा माल आहे म्हणले, आम्ही काही करू शकत नाही बोलले.
म्हणजे पोलीस प्रशासन काही करू शकत नाही?
हो.
मग पोलीस प्रशासन त्यांच्या बरोबर कसं काय आलं?
काय मला याची माहिती नाही बुवा, पोलीस प्रशासन कसं आलं हे माझ्याही लक्षात नाही आलं.
मग ते जनावर घेऊन कुठे गेले?
ते बोलले sangamnerला पांजरपोळ आहे तिथे सोडणार आहे कुठे.
किती जनावर नेली तुमची?
11 जनावरांनी.
11 जनावर नेली.
हो.
साधारण आज 10 तारीख आहे, 10 एप्रिल 2025.
हा. हा.
ही घटना किती तारखेला घडली?
22 तारखेला.
22 मार्च 2025.
मार्च. हो.
22 मार्च 2025 ते आज रोजीपर्यंत तुम्ही याची शहानिशा कुठं जाऊन जनावर कुठं आहे, काय कुठं सोडली याची काही माहिती घेतली?
हो, मी एक दोन वेळा पोलीस स्टेशनला गेलतो. त्यांनी माझ्याकडनं काही गुन्हा वगैरे नोंद करून नाही घेतली, पण मला ही माहिती दिली बा sangamner या ठिकाणी पांजरपोळला जनावरे सोडलेली.
कोणी दिली माहिती?
प्रशासन बोललं होतं मला.
आळेफाट्याचे पोलीस.
हो, मी विचारलं होतं त्यांना. गाडी भरताना सुद्धा प्रशासन होतं, ते त्यावेळेस बोलले बा sangamner या ठिकाणी पांजरपोळला सोडणार आहे, देवदिनी कोणतरी पांजरपोळ आहे.
तुम्ही जाऊन आले तिथं, भेट दिली त्या पांजरपोळ?
हो, मी काल दुपारी 2च्या सुमारास गेलतो तिथे, 1:30-2च्या सुमारास.
काल म्हणजे 9 तारखेला?
हा, 9 तारखेला 1:30-2च्या सुमारास गेलतो.
9 एप्रिल.
एक 2 तास होतो,
काय काय निदर्शनात आलं तिथं?
3:30 3:45 वाजेपर्यंत. तिथं आम्हाला आमच्या गाई फक्त एक 3 दिसल्या, बाकी आमच्या गाई नाहीत तिथे.
फक्त 3 गाय गोठ्यात आजूबाजूला असतील कुठं?
हो. नाही, मी पूर्ण तिथं जे पांजरपोळ आहे पूर्ण पांजरपोळला वेळ दिला, तो आजूबाजूलाही कुठं दिसल्या नाही.
तिथं कोणाशी चर्चा केली, काही कोणाशी बोलले?
हो, चर्चा केली तिथे स्टाफ सोबत, तर स्टाफ बोलले आम्हाला नाही सांगता येणार, मेले बोलले ते.
मेले?
हा, मरतात बोलले इथे.
जनावर मरतात?
हो, ते बोलले.
मग ते मेलेले जनावर काय करतात काही अशी त्यांनी?
ते बोलले तिकडे कुठं खड्डा आहे, आम्ही गाडतो म्हणले, आत्ताच 100 वास गाडून आलोय बोलले.
100 वासरं गाडून आले.
हो हो, बोलले ते.
मग याच्यावरती काय करायचं ठरवलं तुम्ही?
आम्हाला न्याय हवाय काही बुवा इथं डॉक्टर बाबासाहेबांनी जे राज्यघटना लिहिलेली, तर आम्हाला बी त्याच्यात न्याय हवाय, बाकी काही नाही.
जी घटना घडली या घटनेसंदर्भात मी पुन्हा एकदा विचारतो, तुमच्यावरती कुठला गुन्हा दाखल केलेला होता का त्यांनी?
हो, नाही, आमच्यावरती कोणता गुन्हा दाखल वगैरे काही नाही.
म्हणजे जे पोलीस प्रशासन असेल किंवा जे संबंधित लोक ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता की ते बजरंग दलचे लोक होते, ते आले.
असं ते बोलतात, मला सांगता नाही येणार, त्यांनी आयडी वगैरे काही दाखवलं नाही मला.
म्हणजे जे लोक आले होते ते बजरंग दलचे आहे किंवा नाही याची सुद्धा तुम्हाला शंका आहे?
हा, शंका आहे.
काय कारण, शंकेचं काय कारण?
मग आता मी काल पांजरपोळला गेलो तर तिथे मला माझी 3च चित्र दिसले 11 पैकी.
आठ जित्राबन आहेत, त्यांनी विकली का काही परस्पर काही काय मला सांगता थोडीच येणार आहे काय.
त्यांनी
त्याच्यामुळे मग माझ्या डोक्यात शंका निर्माण झाली ना हो.
त्यांनी ज्यावेळेस जनावर उचलले ते जनावर कशात नेले?
आयशर टेम्पोत नेले त्यांनी.
ती आयशर गाडी कुठं भरली त्यांनी?
गोट्यालाच खेटून भरली शेजारी. हो, आमच्याच गोट्याला.
तुमच्याच गोट्याला? मग तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न नाही केला?
हो, थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते बोलले तुम्ही कोर्टात जनावरे सोडा.
मग कोर्टात ज्यावेळेस जनावर सोडायला जाशाल तर त्यावेळेस तुमच्यापाशी त्याचे काहीतरी पुरावे पाहिजे ना?
हा, मी बोललो पण ते पुरावे वगैरे काही दिले नाही त्यांनी. ते फक्त म्हणायचे कोर्टातनं सोडा तुम्ही. ते व्हिडिओ आहे आपल्याकडे तसा.
मग तुम्ही ज्यावेळेस त्यांनी जनावर भरली त्यावेळेस व्हिडिओ काढलेले आहे?
हो, व्हिडिओ काढलेला आहे ना.
काय व्हिडिओमध्ये काय काय निदर्शनात आलेलं आहे?
मी त्या मुलांना विचारलं, बुवा तुम्ही व्यापार करता का काय काय काय, ते बोलले आम्ही काहीच नाही करीत. तो एक म्हणला आमचा गाड्या भरायचाच धंदा आहे.
काय धंदा? गाड्या भरायचा धंदा?
गाड्यांच्या गाड्या भरायचाच धंदा आहे बोलला.
कोणाच्या मार्फत?
ते नाही माहिती, ते त्यालाच माहिती असेल.
आता ते तुम्ही जसं सांगताय तर ते बजरंग दलचे होते.
असं ते सांगताय, मी सांगत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी असं सांगितलं की आम्ही बजरंग दल.
हो. हा, म्हणजे मी काय आयडी वगैरे त्यांचा काय बघितला नाही. आजूबाजूची लोक होती, त्यांना विचारू शकता, चौकशी करू शकता, काय प्रॉब्लेम.
मग आज तर तुम्ही बी संभ्रमात आहे का ते बजरंग दलचे होते किंवा नाही?
हा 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 मोठा प्रश्न आहे माझ्या पुढे, प्रश्नचिन्ह आहे लय मोठं.
मग पोलिसांनी याची शहानिशा केली का नाही?
नाही सांगता येणार.
मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हा का नाही दाखल केला?
गुन्हा दाखल मी एक दोन वेळा गेलो, पण पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करून घेतला नाही माझ्याकडनं.
तुम्ही जसं सांगताय की वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही तक्रार देताय, ते काही तक्रार घेत नाही, तर काय त्या ठिकाणी तर तुमच्या म्हणण्यानुसार आणि तुम्ही जो पुरावा म्हणतात व्हिडिओचा त्याच्यामध्ये पोलिसाचे लोकही दिसतात आणि ते लोकही दिसतात ज्यांनी जनावरं नेली. पण तुम्हाला काय वाटतं, हे नेमकं काय प्रकरण असेल आणि का बरं असं तुमच्यासोबत झालं?
आमचं प्रशासनावर मोठ्या प्रमाणात विश्वास असल्यामुळे आम्ही पुढलं काही हे केलं नाही. प्रशासन सोबत असल्यामुळे प्रशासनाला सामान्य जनतेने कधी पण सहकार्य हे केलंच पाहिजे.
प्रशासन कोणाच्या सोबत होतं?
प्रशासन त्याच्यासोबत होतं, पण मला असं वाटलं प्रशासन हे चुकीचं करणार नाही. बोललो कोर्टातनं आपण बोलतोय प्रशासन तर कोर्टातनं करून घेऊ आपण.
म्हणजे त्यांच्यासोबत जे पोलीस प्रशासनाचे जे काही लोक आलेले होते, अधिकारी कर्मचारी जे काही, त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही कुठलाही अडथळा न करता ते जनावर त्यांना दिले.
हा. हा, हो हो, दिली. हो.
पण त्याच्यानंतर पुढे जाऊन मग तुम्हाला चौकशीसाठी पोलिसांनी बोलावलं का?
नाही, मला चौकशीसाठी पोलिसांनी वगैरे बोलवणं नाही झालं. मीच एक दोन वेळा गेलो पोलीस स्टेशनला, तर ते गुन्हा वगैरे सुद्धा यांनी नोंद केलेली नाही काय बुवा.
जे बोलतात बजरंग दलाचे आम्ही आलोय, तर यांनी कोणत्या प्रोसेसने ते माझ्या काढले आणि कोणत्या प्रोसेसने जनावर नेली माझी, हे मलाही अजून कळलेलं नाही.
पोलीस प्रशासनाला सुद्धा याच्यात पोलीस प्रशासन सुद्धा याचं उत्तर देत नाही.
नाही, याचं उत्तर देत नाही.
मग तुम्ही काय ठरवलं? तुम्ही स्वतः गुन्हा का नाही केला त्यांच्यावर दाखल?
पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करून घेत नाही.
म्हणजे तुम्ही तक्रार देताय, पोलीस प्रशासन तक्रार घेत
हो हो हो, मी एक दोन वेळा गेलतो, नाही घेतली प्रशासनात.
मग काय ठरवलं आता तुम्ही, तुमचे जनावर कसे निघणार नाही?
हा मला प्रश्न पडलेला आहे भरपूर मोठा, न्याय हवाय मला, पण जनावर तर पाहिजे मला माझी.
काय तुमची तुमची काय मागणी असणार, काय अपेक्षा आहे तुमची?
आमची मागणी अशीच आहे सर, आम्हाला आमची जनावर परत हवी आहे. आणि जे कोणी आलते ते प्रशासनाला सोबत घेऊन आलते, तर प्रशासनाला माहिती असेल हे कोण आहे, हे कुठली पोरं आहेत, हे काय करतात. प्रशासनाने आम्हाला न्याय देण्यासाठी त्वरित त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. नाहीतर आज आमच्या कुटुंबावर उपासमारीची मोठी संभावना उभी राहिलेली आहे. आम्हाला सर्व कुटुंबासहित पोलीस स्टेशनला उपोषणाला बसावं लागेल.
काय नाही दादा आपलं?
सुनील पाडेकर.
कुठे राहतात?
संतवाडी.
जे तुमचे आहे आता गणेश, यांचा तुमचा काय संबंध, काय ओळख?
एक शेजारी राहतो आम्ही आणि ते शेजारी शेजारी राहतो.
शेजारी राहतात. शेजारी राहतात, तर ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तुम्ही कुठे होता?
गोठ्यावरच होतो त्यांच्या. बरेच माणसं दिसली, प्रशासन दिसलं.
प्रशासन म्हणजे?
पोलीस.
पोलीस.
काय गडबड झाली म्हणून तिथं गेलो.
काय आलं तुमच्या नजरेत असं त्या ठिकाणी मग?
नजरेस असं आलं का ती पोरं ते म्हणले ह्या गाया खाटकाच्या आहेत आणि आम्ही घेऊन जाणार आहोत, हे असं निदर्शनात आलं.
कोण पोरं होते, काही ओळख पाळख होते?
नाही, काय ओळख पाळत नाही, ओळखलं सुद्धा नाही.
अंदाजे किती लोक असतील?
15 एक लोक असतील.
आणि त्यांच्यासोबत पोलीस प्रशासन. काय गाडी वगैरे घेऊन आलेले होते?
2-3 गाड्या होत्या त्यांच्यावर, काही मोटरसायकल होत्या.
काय केलं नेमकं मग ते?
ते आल्यानंतर काय नाही केलं त्यांनी, ते डॉक्टर वगैरे बोलावले, गाय तपासल्या आणि आयुष्य गाडी बोलावली. ते म्हणले आम्हाला sangamnerला नाही शकत.
गाय कशासाठी तपासल्या?
काय नाही सांगता यायचं ते आपल्याला.
sangamnerला जनावर कशासाठी गेली?
ते म्हणले पांजरपोळला सोडायचं होतं आम्हाला.
मग ते पांजरपोळला सोडण्यासारखे जनावर होते का?
नाही, एक गाभण डॉक्टर म्हणतोय बरं का, एक गाभण होती, काही 2-3 कालवडी होत्या आणि 2-3 दूध देत होत्या, पण पाराठे होते, 3-3 4-4 लिटर दूध देत होते.
आता तुम्ही शेतकरी आहे, त्यांचे शेजारी आहे, मग जे जनावर तुमच्या समोर जे गाडीमध्ये भरून नेले ते जनावर खाटकाला देण्यालायक होते का किंवा खाटकाचा माल होता का तो?
समजा याच्यात माल होता, जर्सी माल होता, त्याच्यात कुठल्याही प्रकारची गावठी गाय, गावठी बैल असं काही नव्हतं, सर्व गाया होत्या.
खाटक्याला देण्याजोगते जनावर होते का?
नाही नाही नाही.
नाही. मग काय तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
त्यांना न्याय भेटला, गोट्यावरून बरं नाही जात का, गाडी अडवली का आम्ही कुठे वापाय घेऊन चाललो, शेतकरी माझे असं.
म्हणजे शेतातून तुमच्या गोठ्यातून नेलेले आहे.
हा, गोठ्यातून.
तुमचं म्हणणं असं आहे का तो कसाही खाना नाही, खाटीगोडा नाही, तो गोठा आहे, शेतकऱ्याचा गोठा आहे, कुठं वाहतूक करताना धरलेली नाही.
हा. आणि चौकात वाट आहे, तो आडमोरी नाही कुठे लपून बिपून बा यांचं चाललंय असं असंही काही नाही. आमचं चौकात वाट आहे, भर रस्त्यात भर वस्तीत.
काय अपेक्षा तुमची शेवटी?
ती आमची गुरं आम्हाला मिळाली पाहिजे. 3.5-4 लाख रुपयाचा आमचा माल येतो, आमचा आम्हाला मिळाला पाहिजे.
तुमच्या माहितीनुसार त्यांच्यावरती जे आहे आता तुमचे जे शेजारी
त्यांनी असं सांगितलं आम्हाला, तुम्ही कोर्टात केस दाखल करा, कोर्टात हो, तुमचा माल तुम्हाला परत भेटत.
कसा भेटतो त्यांच्यावरती? तर ते म्हणतात की काही गुन्हाही दाखल केला नाही.
आता म्हणतात ते, मग आता आपल्याला काय माहिती, तुम्हाला माल भेटल, कोर्टात गुन्हा दाखल करा, भेटल माल म्हणतात.
काय अपेक्षा आहे तुमच्या?
आमचा माल आम्हाला मिळाला पाहिजे.
प्रेक्षकांनो, सदर घटनेसंदर्भात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की मागील 20 वर्षापासून सदर गोट्यामध्ये गाई ठेवून तसेच शेतामध्ये गाईचा चारा करून गाईचे दूध हे ज्ञानेश्वर दूध डेअरी संतवाडी या डेअरीवर नियमितपणे दूध टाकत आहे. तसेच सदर डेअरीचा तो शेतकरी अधिकृत असून काही काळ त्याच डेअरीचा चेअरमनसुद्धा होऊन गेलेला आहे. तसेच आज रोजी देखील सदर डेअरी संचालक पदावर आहे. तसेच त्या गाईच्या गोट्यामध्ये त्याचीच पाळीव एक गाभण गाय HF, 4 कालवड HF, 6 दुधावरील HF गाई असे एकूण 11 गाई 21/3/2025 रोजी पहाटे 4:30 वाजता 10-12 लोक पाडेकऱ्याच्या गोट्यावर आले. मला 30,000 खंडणी द्या असे सांगून खंडणी न दिल्यामुळे कुठल्याही प्रकारची पोलीस ठाण्यात तक्रार न करता, कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही तर गुन्हा देखील दाखल न करता पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी कर्मचारी काही लोकांशी संगनमत करून दुसऱ्या दिवशी थेट शेतकऱ्याच्या गोट्यात जातात आणि त्याची जनावरे गाडीत भरतात. शेतकरी प्रश्न करतो तर त्याला तेच अधिकारी म्हणतात ते बजरंग दलाचे कार्यकर्ते आहे, त्यांना अधिकार आहे. त्या कार्यकर्त्यांना विचारलं तर ते म्हणतात साहेबासमोर हुज्जत घालू नका, कोर्टात येऊन जनावरे सोडून कोर्टातून सोडवायला जनावरे आपलीच आहे म्हणून शेतकऱ्यावर कुठलाही प्रकारचा गुन्हा देखील दाखल होत नाही. मग प्रश्न हा पडतो की पोलीस प्रशासनाला काय अधिकार आहे, यांचं काय कर्तव्य आहे? संबंधित प्रकरणात असलेल्या पोलीस प्रशासनाला हा कोणता आणि कोणी नवीन कायदा बनवून दिला आहे की ज्यावर कुठलाही गुन्हा नोंद नाही, कुठलीही तक्रार नाही, त्याच्या विरोधात कुणातरी ऐऱ्यागैऱ्यांना संरक्षण देऊन गोट्यातून गाया न्यायच्या आणि sangamner येथील गोशाळेत सोडतो सांगून काही दिवसानंतर शेतकरी गोशाळेत जातात तर तिथे 11पैकी 3-4 गाया दिसतात आणि मग नक्की गोशाळेत गडबड होते की जे तथाकथित गोरक्षक, जे बजरंग दलाचे कार्यकर्ते म्हणून बजरंग दल या नावाला कलंक लावतात, बदनाम करतात, त्यांचंच काही काळं पांढरं तर नाही ना? त्यामुळे आता खऱ्याखुऱ्या बजरंग दलाच्या वरिष्ठ आणि सच्च्या गोभक्तावर वेळ आली आहे की त्यांनी अशा प्रकरणात लक्ष घालावं, अन्यथा बजरंग दल बदनाम झाल्याशिवाय राहणार नाही. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी जे राहुरीत प्रकरण झालं, जनावरांची वाहतूक करताना धरला हिंदू, मात्र पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला मुस्लिम नावाने, तसाच काही प्रकार आळेफाटा येथे तर नाही ना घडला? कारण ज्यांच्या गाया नेल्या त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही किंवा तो तक्रार करतो त्याची देखील तक्रार घेतली जात नाही, याचा देखील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी शोध घेणे गरजेचं आहे.
शेतकऱ्याचा माल का विकत घेते नाही?
नाही ना.
का रे?
आम्ही काय व्यापारी आहे का?
आणि मग काय आम्ही व्यापारी आहेत का? आम्ही शेतकरी. इथं एवढा गोठा आहे, इथं एवढ्या गाय आहेत.
हे बाबा, तू जाऊ दे मग. तू साहेबांसोबत हुज्जत घाल बाबा, त्रास नको देऊ मला, 2 दिवस झाले.
नाही नाही भाऊ, तुम्ही इथं आले भाऊ, तुम्ही म्हणता हा माल कटिंगचा आहे, कशावरनं तुम्ही बोलले भाऊ? काय विषय काय आहे भाऊ? तुमच्याकडे काय प्रूफ आहे का? काय आहे का?
मग आता मेडिकल गेले ना तुझ्या पुढं झालं.
काय आहे? मेडिकल केली तर त्या पाराठ्या गाय आहेत, एक गाभण गाय आहे त्याच्यात.
कुठं आहे गाभण?
मग आहे ना गाभण, चल ना मी सांगतो, चला ना. एक गाभण आहे.
साहेबांसोबत
हा, साहेबांसंग बोला ना तुम्ही.
मग बोल बघू.
हा, साहेबांसंग काय बोलायचं? मला नाही बोलायचं काही. लिगली मला सोडायचं ना रे मला पण.
हा, मग सोड मग.
काही नाही विषय.
कोर्टात जाऊन सोड आहे ना.
अरे कोर्टातूनच सोडायचं आहे मला, विषय नाही काही.
हो.
पण हे असं तुम्ही शेतकऱ्यांना का त्रास देता बा? रोडला का गाड्या पकडती नाहीत काय बा? का रे? हा, रोडला का गाड्या पकडती नाहीत का बा? काय विषय काय बा?
हे घेतल्या का?
ए का रे मित्र, शेतकऱ्यांना का त्रास देता गोठ्यावर?
हा.
हा,
शेतकऱ्यांनी जर कत्तलीचा माल ठेवला त्रास नाही होणार का?
शेतकऱ्यांनी काही कत्तलखाना चालू केलाय का? का रे? अरे साहेबांना विचारतो ना आता, तुमच्या पुढे साहेब आहेत ना इथे का नाहीत? हा, अरे मग तुम्ही घरी पाळायच्या.
आहे ना, आमच्या घरी आहे ना.
किती आहेत घरी?